ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग इतिहास संपूर्ण माहिती. सोमनाथ ज्योतिर्लिंगाचा संपूर्ण इतिहास खालीलप्रमाणे. सोमनाथ ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले मानले जाते. याला शृंगार चुडामणी असेही म्हणतात. हे गुजरात राज्यातील सौराष्ट्र प्रदेशातील प्रभास पाटण येथे वसले आहे. 1. पौराणिक इतिहास. पुराणानुसार चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या 27 कन्यांशी विवाह केला, पण त्याचा जास्त प्रेम अश्विनी, पुनर्वसू, रोहिणी या पत्नींवर होता. त्यामुळे इतर कन्या व त्यांचे वडील दक्ष रागावले. दक्षांनी चंद्राला शाप दिला की तो क्षयाने दुर्बल होईल. चंद्राने भगवान शिवाची प्रभास क्षेत्रात तपस्या केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिवांनी त्याला शापमुक्त केले. येथे शिवाने सोमनाथ या नावाने वास केला, त्यामुळे याला सोमनाथ ज्योतिर्लिंग म्हणतात. 2. इतिहासातील उल्लेख. सोमनाथ मंदिराचे वर्णन ऋग्वेद आणि स्कंदपुराणातही सापडते. इसवी सन पूर्व काळातही हे तीर्थक्षेत्र प्रसिद्ध होते. ग्रीक प्रवासी अल बरुणी तसेच अनेक परदेशी प्रवाशांनी सोमनाथचे वैभव वर्णन केले आहे. मंदिर समुद्रकिनारी असल्यामुळे व्यापार मार्गावर महत्त्वाचे ठिकाण होते. 3. आक्रमणे आणि पुनर्निर्माण. सोमनाथ मंदिरावर इतिहासात अनेक वेळा आक्रमणे झाली आणि ते पुनर्निर्माण झाले. 1. महमूद गझनीचे आक्रमण, 1025 इसवी सन. गझनीच्या महमूदने मंदिरातील संपत्ती लुटून अफगाणिस्तानात नेली. त्याने मंदिर उद्ध्वस्त केले. 2. गुजरातच्या राजांनी पुनर्निर्माण, 11वे ते 12वे शतक. चालुक्य राजांनी मंदिर पुन्हा बांधले. 3. अल्लाउद्दीन खिलजीचे आक्रमण, 1296 इसवी सन. पुन्हा मंदिर तोडले गेले, पण नंतर बांधले गेले. 4. मुघल काळातील नुकसान. औरंगजेबाने मंदिराचा मोठा भाग नष्ट केला. 5. आधुनिक काळातील पुनर्निर्माण, 1951. स्वातंत्र्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी सोमनाथ मंदिराच्या पुनर्निर्माणाचा संकल्प केला. 1951 मध्ये मंदिराचे उद्घाटन झाले आणि आजचे भव्य स्वरूप प्राप्त झाले. 4. मंदिराची वास्तुशैली. मंदिर चालुक्य शैलीत बांधलेले आहे. समुद्र किनाऱ्यावर वसलेले असल्यामुळे याचे दृश्य अत्यंत मोहक दिसते. मंदिराच्या शिखराची उंची सुमारे 155 फूट आहे. मंदिराच्या शिखरावर 10 टन वजनाचा कलश आहे.
5. विशेष गोष्टी. सोमनाथ हे आदी ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. येथे अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर सूर्यास्ताचे दृश्य अत्यंत सुंदर दिसते. मंदिराच्या समोर समुद्र आहे आणि मंदिराच्या मागे 2000 किलोमीटरपर्यंत कोणतीही भूमी नाही. थेट दक्षिण ध्रुवापर्यंत पाण्याचे क्षेत्र आहे. येथे दररोज 3 वेळा आरती व श्रावण महिन्यात विशेष पूजा होते. धन्यवाद. श्री शिवाय नमोस्तुभ्यम. ओम नमः शिवाय.